काका, कुठल्याही विचारवंतांना फ्लॅट आणि बंगल्यामध्ये कधीच अनुभूती येत नाही, पण ती झाडाखालीच येते, असं का हो?
मला असं वाटतं की झाडं जे मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन सोडतात तसे त्या झाडाखाली गेल्यानंतर शांतता, अनुकूलता आणि ऑक्सिजनचं प्रमाण जास्त मिळाल्यानंतर मेंदू सकारात्मक विचार करायला लागतो.
हं.
या लोकांनी आधी साधना केलेली असते, अभ्यास केलेला असतो आणि या अभ्यासाला जास्त चांगल्या प्रमाणात ऑक्सिजन पुरवठा झाला की तो जास्त चांगल्या पद्धतीने व्यक्त होतो किंवा विचार करायला लागतो, स्वतःशी बोलायला लागतो आणि या बोलण्यामधनं जे काही ज्ञान आहे ते तो ॲनालिसिस करतो आणि ॲनालिसिस प्रोसेस स्ट्रॉंग होण्याची रचना काही झाडांच्या खाली जास्त आहे. म्हणजे उदाहरणार्थ वड, पिंपळ, उंबर, आंबा याच्या खाली बसल्यानंतर कडुनिंब याच्या खाली बसल्यानंतर विचाराला चालना मिळते, कारण वैश्विक शक्ती तुम्हाला मदत करत असते. वैश्विक ऊर्जा असतात त्या झाडांच्या माध्यमातून आपल्याकडे येतात. त्याच्या झाडाखाली शांत बसणं, विचार करणं हे खूप महत्त्वाचं असतं. आपण सिमेंटच्या जंगलामध्ये जेव्हा राहतो त्या विचाराचे निगेटिव्ह नेट येतो येतो आणि त्या सगळ्याचे रेडिएशन येतं. ते रेडिएशन आपल्याला वाईटाकडे नेतं, चांगल्याकडे नेत नाही.